नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. मंडळी, आज तृप्तीचे पप्पा दुपारीच उन्हाचे आलेले आहेत वावरामध्ये. हे पहा, 4G bullet super नेपियरची ऑर्डर आलेली होती एक. कुठं जायचं एवढी पार्सल? थांबा, मोजू राहिले.
आटपाडीला.
आटपाडीला पार्सल ऑफिस आहे का?
हा, तिथे गेलो बघावं लागन. नाही आटपाडीला नसतं तर विट्याला पाठवायचं.
हा ना, मग ऑप्शन घेतलेला आहे ना.
हा.
हा, मग काय अडचण नाही. 1500 कांडी तोडायची होती. तृप्तीचे पप्पा दुपारीच आलेले आहेत. आता 4 वाजलेले आहेत. आता जवळपास बेणं तोडून होत आलेले आहे. ते एकटेच आलेले होते. पुढे दादूची जरा तब्येत खराब होती. दादू पण आलेला आहे राहुरीवरून, तुरुबार गेलेला आहे शाळेमध्ये. तर दादूला झोपी वगैरे लावून आले मी. त्याच्या आजोबा त्याच्यापाशी थांबलेत. दादूचं जरा वातावरण चेंज झाल्यामुळं दादू अचानक आजारी पडलाय. त्याला आधीची सर्दी होती, त्यात त्याला तापण ते पण आलं होतं. पण त्याला काल दवाखान्यातून वगैरे आणलं आणि आज जरा बरा आहे तो. तर मस्त त्याला छान झोपी लावले. त्याच्यामुळे मी काय तृप्तीश पप्पांसोबत आले नव्हते. मला येईपर्यंत त्यांचे डोळे तोडून झालेत. हे पाहिल्यानंतर मी एक इथं छोटं पार्सल होतं ते शिवलंय. 2 गोणे तयार केले. याच्यामध्ये 1000 आणि याच्यामध्ये 500 असे स्टिक टाकलेले आहेत. म्हणजे कसं व्यवस्थित नेता पण येईल आणि पॅकिंग पण बेणं व्यवस्थित राहील. त्याच्यामुळं ही गोणी मला येईपर्यंत तृप्तीच्या पप्पांनी भरून ठेवलेली होती. मी ती मस्त छान अशी टाचली आहे बघा. हलणार नाही डुलणार नाही, डोळे असे एकदम पॅक टाचली. आता ही टाचायची बाकी आहे, 400 डोळे टाकायची बाकी आहेत. आलेत होऊन तोडून होत आलेले आहेत डोळे. हे पहा मंडळी, कसे मग 4G bullet super नेपियरचे डोळे. आता सध्या दिवसाची लाईट चालू झालेली आहे आणि रात्रीच्या लाईटीमध्ये पण नानांनी आमच्या म्हणजे माझ्या सासऱ्यांनी नेपियरला पाणी भरून घेतलेलं होतं. त्याच्यामुळं डोळे एकदम असे टवटवीत आहेत. हे पहा, पाणी भरलं डोळ्यांना बराच फरक पडतो चांगला.
4, 5, 6, 7.
मस्त हिरवं हिरवं गार आहे. हे पहा, आपण ह्या 2 सरांचा गबाळ गोळा केलेला होता. गबाळ गोळा केल्यामुळं Napier पाहिलं कसं टर्र टुम फुगलंय. आता परत नानांनी याला पाणी चालू केलंय. इथपर्यंत भरून घेतलंय. त्यांना म्हणलं इकडे भरू नका, कारण आज बेणं कट करायचं होतं. उद्या परत आता त्या साऱ्या भरून घेतील. हे पहा, सऱ्या साफ केलेल्या असेल, पाहिलं किती भारी दिसतं. हे तृप्तीचे पप्पा चारा तोडायला आले त्यांनी लगेच साऱ्या पाठीमागे साफ करून घेतले. आणि हे पहा, आता इथून पुढचं तोडलं, इथून साऱ्या साफ करायचे राहिले. ते कसं दिसतंय गबाळ्यावानी. हे पहा कसं एकदम स्वच्छ दिसतंय. चला मंडळी, राहिले डोळ्यात त्यांना मोजू लागते आणि गोणीमध्ये पॅक करून घेते.
चांगले रचून बरं बरं का.
हा, मगाशी पण रसून भरले. एक गुंडी सुरू झाली आता.
व्हिडिओ मधले बारकं दिसतं का? असं मोठं आहे.
<laughs> आता माझ्या हाईटला बघा ना, इथं बुडखापाशी उभा राहिल्यावर कसं उंचच दिसेल ना. मी पण बुट्टी दिसते का व्हिडिओ मध्ये?
हे पहा.
मंडळी, मी बुट्टी दिसते का? तृप्ती पप्पा त्या व्हिडिओ मधल्या बुट्टा बुट्टा दिसत सगळं.
इकडे दाखव बरं. इकडं माझ्यापेक्षा किती धर ना इकडं इकडे.
तुम्हाला पाहिजे का?
हा.
नाही ते काय होतं व्हिडिओ मध्ये म्हणशील ते एवढं एवढंच दिसतंय.
हो असं सावलीला उद्या. हा हे काय दिसतंय ना, मग उन्हा चमकत आहे वरून.
भरपूर उंच आहे ना.
थांबा मी असं हात लावते. हा हे काय मग हाताच्या वर आहे ना, अजून दोन हात बसतील ना असे तुमचे.
हा ना, ते व्हिडिओ मध्ये पाहिलं का असं बारकच दिसत ते.
मग तुमच्या एवढा अजून एक माणूस, तुमच्या खांद्या अजून एक माणूस उभा केला का मग ते बरोबर दिसत. हाईटला
डोळे पाय बाय,
डोळे एकदम मस्त आहे.
हे असे त्यांना डोळे कट करावं लागायचे.
आता पाणी भरल्यामुळे भारी झालंय बरं का ते, जरा उन्हाने मध्ये हे झालं, पोचाट झालं सारखं झालं होतं.
नेमकं तू कटिंग करायला टायमाला येईल नव्हती, नाही तर कटिंग करताना दाखवलं असतं.
है ना, दादाला झोपी लावून येत होते राव.
चल बरं ये तेवढं डोळे रचून. मंडळी ही ऑर्डर सकाळीच आली होती आणि लगेच संध्याकाळपर्यंत टाकू राहिलोय, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, जेवढे लवकरात लवकर जातील आणि समोरच्याचं लावून होईल, म्हणजे टेन्शनचं काम नाही.
ते तर आहेच,
त्याच्यामुळे अर्जंटमध्ये टाकले. याच्यामध्ये आता 500 डोळे पॅक केले आणि याच्यामध्ये 1000 डोळे, असे 1500 डोळे, 1000 म्हणजे त्याच्यात किती 100 डोळे वर आहे. हे बघा असं रचून बेणं करावं लागत, उगाच नुसत्या टोकऱ्या वाटायच्या म्हणून ओतून नाही चालत. असं रचून भरलं ना किती पण कोणी आदळू द्या, किती काही होऊ द्या, डोक्याला टेन्शनच नाही.
बेणं व्यवस्थित सुरक्षित जातं शेतकऱ्यांपर्यंत.
अशी काळजी घेऊन बेणं पाठवावं लागत, नाही तर म्हणून नुसतं तोडायचं म्हणून तोडायचं आणि पॅक करायचं म्हणून करायचं आणि पाठवायचं म्हणून पाठवायचं, तरी काही लोकांना विश्वास राहत नाही. एवढं काळजी का त्यांना पाठवून सुद्धा ते म्हणते आम्ही गोमेकून बियाणं घेतलं होतं, चिमेकून बियाणं घेतलं होतं आणि ते बियाणं असं निघलं तसं निघलं. माझं अशा लोकांना एकच सांगणं राहतं, बाबा हो एकदा बियाणं घेऊन बघा आणि मग हे करा.
शिवाय डबल गोणी आहे, सिंगल गोणीत कधीच आपण बेणं पॅक करीत नाही.
डबल गोणी, गोणीची क्वालिटी सुद्धा बघायची. आता उगाच तो घेणारा आपल्या समोर राहत नाही, नाही तर व्हिडिओ मध्ये हे करून सांगितलं असतं गोणीची क्वालिटी काय राहते. चल बाई अजून 100 डोळे तोडायचे म्हणजे होईन ती गोणी पॅक लगेच.
बरं झालं म्हणले, नाही तर आता मी लगेच टाकणार होते.
5 वाजेपर्यंत मी जेव्हा पोच करून आलो पाहिजे.
हा
हे पाय तोडताना असे साईडला काढावं लागत.
पांगशा बिंगशा असलेले ना.
असं बारीक नाही बघितलं पाहिजे.
चला आता थोडे राहिले, तिशीच राहिले, 60-70 झाले तोडून. किती मोजावं लागते ना आता.
ए बाय हलकं ताट आलं
हलकं ताट लगेच लक्षात येतं का?
मग माहिती येतं बाई लक्षात.
मग बेण्यातले बादशाह आहे ना तुम्ही. <laughs>
मग
मी पेरलं.
म्हणजे ना ते ताट आहे का जाड असू नाही तर बारीक असू, पण ताटाला वजन असणं गरजेचं आहे. वजन.
तृप्तीच्या बाप्पांना कधी कधी मी निवडलेले ताट सुद्धा पटत नाही. मला म्हणते बाई इसरली ग इसरली तू. <laughs> जाऊ दे आता लय, जाऊ दे आता लय कौतुक झालंय तुमचं, बस झालं चला.
हे बाय, हे बाय कसं क्वालिटी चांगली टाचली भो फिटिंग वन.
मग तालुका नाही टाकायचा मग इथं आता
तालुका ना टाक, ये तुला नाव सांगतो ना, दत्तात्रय पडळकर.
पडळकर ना,
हा दत्तात्रय पडळकर.
तालुका आटपाडी करू.
आटपाडीकर नाही म्हणलं तर टाकू तिथं विट्याला. मग शेजारी विटा पण करते का?
नको नको ते आरडत ते तर मग ते कन्फ्युजन होऊन जात. आटपाडीला जात असला तर खाटाखोट होणार नाही.
याच्यावर टाका नाव
अरे हा मला ध्यानच नाही राहिलं. ओय, दोन टाक नाही का, मी एकच लिहिला इथं. बरं झालं ध्यान आलं मला. दत्तात्रय पडवळकर.
पडळकर ग, पडवळकर नाही पडळकर,
<laughs> पडळच लिहिलंय.
पडळकर.
तालुका आटपाडी.
मंडळी जिल्हा टाकायची गरज नाही पडत, जिल्हा जर टाकला तर मग गोंधळ होतो कधी कधी.
कन्फ्युजन होऊन जातं ते जिल्ह्याच्या ठिकाणी जायचंय का तालुक्याच्या ठिकाणी जायचंय. चला एकदा फोटो काढून घ्या मग नंबर टाकू.
एकदा एकदा फोटो काढून घेऊ, लगेच नंबर टाकू देतो. तर मंडळी आपलं आता इथं पार्सल पॅक झालंय. आता जायचंय संगमनेरला ST पार्सलला टाकायला. इथून संगमनेर 25 किलोमीटर आहे. आपण आहे ना व्हिडिओमध्ये म्हणजे कसं नंबर टाकला का व्हिडिओमध्ये गोणी आणि फोटो नाही दाखवीत. ते शेतकऱ्यांनी मग त्यावेळेस सांगितलं बुवा नंबर तुम्ही टाकतात व्हिडिओमध्ये नंबर दाखवतात, मग वेगवेगळे लोक फोन करतात आणि त्यावेळेस काय आणि काय होतं काही वेळेस फसवणुकीचे पण कॉल केले जातात.
नंबर नाही टाकत.
आता आम्हालाच लई वेळेस फोन येते, त्याच्यामुळे नंबर दाखवत नाही आपण. पार्सल फक्त कधी नंबर टाकायच्या आधी व्हिडिओमध्ये दाखवतो आणि फोटो जिथं लावायचं तिथं बिगर नंबरचा लावितो.
चला आता गोण्या घरी न्यायच्या ना आधी.
चला नाही नाही गाडीला किती तुम्ही बांधायचे नाही
आता तुमची गाडी आणेल नाही ना? मी स्कूटीवर आले होते. आता घरी मग आता स्कूटीवर आहे, गोण्या घरी घेऊन जाऊ, घरी गोण्या बांधून जाऊ ना.
आणि कशा न्यायचे त्याच्यावरती?
मी घरी गेल्यावर दाद्या उठेल असला मग.
मंडळी, तृप्तीश पप्पा म्हटले गोण्या काय घरी न्यायच्या, तू इथंच थांब, मी स्कूटी घेऊन जातो आणि गाडी घेऊन येतो. मग काय तृप्तीश पप्पा गेले, गाडी बिडी घेऊन आले. हे बा गोणी बिनी गाडीला बांधून टकाटक चाललंय पार्सल संगमनेरला.
चला मंडळी, येतो आता संगमनेरला पार्सल बस स्टँडवरती टाकून. म्हणजे नाही नाही, म्हणजे उद्या लगेच एका ठिकाणी क्रॉसिंग राहीन आणि परवा दिवशी लगेच समोरच्या पार्टीला भेटून जाईल.
टोपीवर लक्ष राहू द्या, नाही तर जायची उडून. पोच होऊन जाईल.
चला बाय.
बाय बाय. चला मंडळी, आता मी पण जाते घरी. माझा दादू पण माझी वाट पाहत असन, झोपलेलाच असन ना एखाद्या वेळेस, आता काय सांगता येत नाही. तर मंडळी, तुम्हाला आमचं कामकाज कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.